नमस्कार मित्रांनो, मदिना केटर्स साने चौक येथे या ठिकाणी आलेले बघा. इथं बिर्याणीचं एक दुकान आहे बघा. या ठिकाणी एक एक वेळ जर बिर्याणी खाली तर तुम्ही वर्षभर खातच राहता. बघा, हे बिर्याणीचे मालक आहे. सलाम अलैकुम. हा, या ठिकाणी जे गर्दी आहे बघा, अतिशय छान. आम्ही पण या ठिकाणी बिर्याणी घेतो इथं. बघा, या ठिकाणी हे मालक आहे इथं. मदिना केटर्स, साने चौक, चिखली रोडवरच आहे यांचं दुकान आणि एकदम फेमस आहे अतिशय. आणि आम्ही इथूनच प्रत्येक वेळेस इथूनच घेऊन जातो बिर्याणी. इथं एकदम छान आहे बघा. हे मदिना केटर्सचे हे मालक आहेत. सलाम वालेकुम. सब खैरियत? ये देखो, ये कितने साल से है तुम्हारा?
18 साल.
18 साल से. बहुत आहे बघा. 18 वर्षापासून याचं एक दुकान आहे, एकदम फेमस आहे आणि स्वस्त आणि मस्त आहे. एक वेळेस जर खाल्ले तर यांची एक वेळ बिर्याणी आणि वर्षभर खातच राहतात आणि एकदम टेस्ट आहे. आणि फक्त ते 100 रुपयेमध्ये आहे बघा. एकदम छान चिकन बिर्याणी 100 रुपयेमध्ये बघा. या ठिकाणी तुम्हाला बघतो बघा, इथे छान असं एक दुकान आहे, मस्त चिखली रोडवर आहे या ठिकाणी बघा. कधी तुम्हाला खायचं असेल तर या इथे चिखली रोडवर मदिना केटर्स या ठिकाणी आहे. स्वस्तात आणि मस्त आहे बघा. हे लोकांच्या सेवेसाठी, आपल्या जो गोरगरिबासाठी, गोरगरिबांच्या सेवेसाठी आणि बघा दुकान या ठिकाणी टाकलेले आहे. ते गरीब लोकांना वेळेवर कसं स्वादिष्ट आणि चांगलं वेळेवर आणि गरमागरम कशी देता येईल या उद्देशाने यांनी अतिशय छान असं एक मदिना केटर्स या नावानं चालू केले आहे. इथं व्हेज आणि नॉन व्हेज पण मिळते. क्या क्या मिलते हैं, बोलो ना तुम्हारे इधर.
चिकन बिरयानी.
बोलो. चिकन बिरयानी, हाँ.
टिक्का, मलाई टिक्का.
हाँ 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 सब मिलता है बाबा.
और अपना लॉलीपॉप. कांडी गोश्त. ये सब मिलता है. चिकन मसाला, चिकन अंगारा, चिकन कोरमा.
अच्छा, ये चिकन मसाला कितने में मिलता है?
180 रुपये में.
अच्छा, अब सबसे अच्छा टेस्टेड तुम्हारी दुकान में?
350.
350 क्या है उसका नाम?
चिकन करी.
चिकन कड़ी, वो सबसे अच्छा है टेस्ट.
कड़ी. हाँ, ये सभी अच्छा है.
सब इधर. सब अच्छा आहे बघा. तुम्हाला ज्यांना इथं काही खावा घ्यायचं असेल, काय खायचं असेल, पण तुम्ही इथं पार्सल पण घेऊ शकता आणि घेऊन जाऊ शकता किंवा इथे बसून पण खाऊ शकता. बघा, इथं कस्टमर पण बसलेले आहेत. हा बघा, या ठिकाणी बघा, मग बिर्याणी खाणं चालू आहे यांचं. कैसा लगता है टेस्ट आपको? बोलो, इसमें कितना है?
बोलो ना भाई.
अरे बोलो ना, उसमें क्या शर्मा की बात?
शर्म की क्या बात है, बोलो ना.
बोला बोला.
बोलो.
एक नंबर.
हा, इधर.
हाँ, बोलो सब लोग.
हा बस.
एक नंबर, एक नंबर.
तुम्हाला कसं वाटतं इथं बिर्याणीमध्ये?
एक नंबर, एक नंबर.
नंबर.
परमनंट गिराईक.
हा, तुम्ही केव्हापासून येता या ठिकाणी?
1.5 वर्ष झाले.
बघा, 1.5 वर्ष या ठिकाणी साहेब आलेले आहेत. बघा या ठिकाणी, बघा या ठिकाणी बघा, स्वस्त आणि मजेत खात आहेत. बघा या ठिकाणी बघा, आपले हे Milind Ghate Comedy आहे आणि सामान्य जनतेचा आवाज, हे दोन्ही आपले चॅनल आहे, त्याच्यापर्यंत जाईल बघा. बघा, पाहू शकता या ठिकाणी बिर्याणी. धन्यवाद. बघा, इकडे पण चालू आहे बघा, यांची जी खाली नाही आता चालली आहे बघा.
चालू आहे ना भाई.
इधर का दिखाओ ना भाई, आगे क्या है?
हाँ, देखो ना, क्या अंदर जो, अंदर जो.
आ जाओ साथ में आ जाओ.
हाँ.
देखो, इधर ये चालू है इधर सब.
ए, दो बिरयानी दे दो.
ये बघा, अशा प्रकारे मित्रांनो बघा, या ठिकाणी अशी हे काय, इसकी क्या बोलते हैं?
ये किचन है.
किचन आहे क्या?
हाँ.
बघा, अशा प्रकारे हे तळल्या जाते या ठिकाणी. बघा, या ठिकाणी तयार होत आहे बघा.
बिरयानी क्यों कर रहे हैं?
चिकन बिरयानी है क्या?
हाँ, है ना.
नहीं नहीं, इसकी क्या बोलते हैं?
ये लेग पीस, बोलो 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 दादा.
लेग पीस है, leg piece, chicken leg piece. अच्छा, ये कितने का है? हम तो एक टेस्टिंग के लिए दो दो एक देखेंगे हम टेस्टिंग के लिए. इधर तयार आहे बघा मित्रांनो. या ठिकाणी पण आहे ना, इथं असे त्याचे हे लावलेले आहेत बघा. खूप अतिशय इथं गरम आहे बघा इथं भांड. हा बघा, या ठिकाणी आले तरी बघा आमचे
मर गया.
छान बघा, एकदम तळू राहिले, गरमागरम आहे या ठिकाणी.
मेरा तो दो प्लेट ऊपर से उठा लाओ.
बघा, पाहू शकता या ठिकाणी. आमच्या या कसं वाटतं तुम्हाला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. कहाँ से आप?
मैं नेपाल.
हाँ, नेपाल से हो, बहुत लंबा है ये.
नेपाल.
हाँ, ठीक है, काय भी असना काम के लिए किधर भी जाना पड़ता है.
के लिए.
बघा, इथं एवढं मेहनत असं करावं लागते बघा. बघा, इथं कसं तळतंय इथं बघा.
ए,
लॉलीपॉप तयार होईल तिथं बघा, पाहू शकता या ठिकाणी कसा उकळी आली आहे बघा.
मैं क्या वो गया है.
ठीक है, हाय करो. Milind Ghate comedy YouTube पे देखो, सब दिखेगा.
कौन सा चैनल?
Milind Ghate comedy, Milind Ghate comedy.
Milind Ghate. Milind.
हाँ, मोबाईल होगा तो देखते जाओ.
हाँ, देखते.
बघा, इथं चालू आहे बघा, इथे चिकन हे केलेलं आहे, तिथं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
ले,
बघा, चालू आहे.
दो प्लेट ऊपर से साथ वाले.
बघा, चालू आहे मित्रांनो, या ठिकाणी.
पैसा सागर कांदा दो. दो प्लेट साथ वाले.
बघा, रोडवरच आहे बघा या ठिकाणी हे दुकान आहे बघा या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी. बरं चाचा, अभी एक 2 मिनट बोले, मैं क्या बोलता, अभी ये जो बिरयानी का दुकान डालने का क्या हेतु है तुम्हारा? तुम्हें जनरल स्टोर नहीं डाले, आपके कोई किराना दुकान नहीं डाले, ये क्यों डाले बिरयानी का क्या मतलब?
नहीं, मैं बिरयानी का पुराना ही काम है.
हाँ, तुम्हारा पीढ़ी पीढ़ी है, क्योंकि लोगों की सेवा करने के लिए कोई किसी को भूख लगे तो तुरंत आ सकता है, खा खा सकता है.
हाँ, बचपन से सेवा करने. हाँ, खिलाते हैं. हाँ,
इसीलिए कोई तो भाजी पाला का दुकान नहीं डाले, किराना दुकान नहीं डाले, खाने का बहुत अच्छा है.
खाने का काम है.
चविष्ट तुम्हारा भी क्वालिटी बहुत अच्छा है और हम अल्लाह से दुआ करते हैं कि ईश्वर से दुआ करते हैं कि आप 100 साल तक दुकान जाओ, ऐसे ईश्वर लाईक करा, शेअर करा. Okay, bye.